निवेदनम. अरे श्रवण नावाची भक्ती ही पहिली आहे. मग आजचा अभंग ग्रंथ कसा होतो तुम्हाला सांगतो. एक तुमच्या पाठ्यातील अभंग म्हणतो, माता भगिनी मला सहकार्य केलं तर बरं होईल. बोला बोला बोला. देवाच्या द्वारी उभा क्षण होईल तेने मुक्तीचारी. हा एक लक्षात घ्या, का करावं सचिन दादा, का करावं, कुणी करावं, कशासाठी करावं आणि केल्याने आम्हाला काय फायदा आहे का, ह्या चार गोष्टी म्हणजे अनुबंध चतुष्टय. कार्यकारण भाग, साधना, अधिकार, संबंध आणि प्रयोजन या गोष्टी तुम्हाला साम्यरेषेत बसल्या ना तर तो ग्रंथ होतो. देवाच्या द्वारी उभा क्षण भरी हे काय आहे? कार्य, कर्म. तेने मुक्तीचारी साधियेला हे काय? त्या कर्माची फलश्रुती. तुम्ही देवळाच्या द्वारात, देवाच्या द्वारात क्षणभर उभं राहायला ज्ञानोबाराय म्हणतात तर तुम्हाला काय प्राप्त होईल? सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सहिजता. या चार मुक्तीचे तुम्ही अधिकारी व्हाल. पण कार्य काय तुमचं आहे? देवाच्या द्वारी उभा क्षण भरी. महाराज देवाच्या द्वारी उभं राहून का माझा अभंग आहे हरी हरी तुम्ही, पण थोडस मी तुम्हाला साईडला नेऊन सांगण्याचा प्रयत्न करतो, ऐका. देवाच्या द्वारामध्ये उभं राहून काय करावं बाबा? हरी हरी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, ही काय आहे? साधना आहे. मुखाने हरी हरी म्हणी साधना आहे, पण त्या साधनेची फलश्रुती काय? पुण्याची गणना कोण करी. बरं, याला अधिकारी वर्ग कोण? देवाच्या द्वारात कुणी उभं राहावं, मुखाने हरी हरी कुणी म्हणावं? अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये अधिकारी सांगितला, असोनी संसारी. बरं स्पीडने सांगतो, असोनी का? आता वर्तमान काळ चालू आहे, कीर्तन चालू आहे, 8:15 वाजले. ज्ञानोबारायांनी असं म्हणायला पाहिजे होतं, असाल संसारी. आता अर्ध्या तासापूर्वी सुंदर हरिपाठ झाला, होते संसारी, याच्यानंतर जागरण होणार आहे, येणारे संसारी. ज्ञानोबारायांनी असोनीच का म्हणावं? त्याचा अर्थ असा आहे, असोनी याचा अर्थ भूतकाळात होते ते, असोनी याचा अर्थ आता वर्तमान काळामध्ये 48 वर्ष सप्ताह करतायत ते, आणि असोनीचा अर्थ आहे पुढे 50वा सप्ताह करतील ते. हे अधिकारी वर्ग आहे. असोनी संसारी जिव्हे वेगू करी. बरं मी नाही सांगत, वेदांनी बाह्या उभा केल्या, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. त्याचा अर्थ आहे महाराज कळाला आम्हाला व्याकरण, पण याचा काही संबंध आहे का कुणाशी? कोणी देवाच्या द्वारामध्ये उभा राहिला का? राहिलेल्या ग्रस्ताने मुखाने हरी हरी म्हटलं का? त्या हरी हरी म्हणण्याच्या पाठीमागे त्याला पुण्याचा संपादन झालं का? आणि जो कोण होता तो संसारिक होता का? आणि संसारिक असल्या कारणास्तव त्याची जीवाची शिवाची जेवढी झाली का? ज्ञानोबा म्हणतात मला विचारू नका, मी व्यासांना विचारतो. ज्ञानदेव म्हणे व्यासांची खूण द्वारकेचे राणे पांडवा घरी. अरे देवकीने वाहिला, यशोदेने पाहिला, पांडवांचा बंदीजन.
एकीने लालन केलं, एकीने माता भगिनीनं पालन केलं, पण उपयोगाला कोणाला गेला? पांडवांचा घरी गेला. का? तर त्यांनी भगवान परमात्म्याला जवळीक केली आणि ज्ञानोबा म्हणतात हा संबंध जोडला गेला. या अभंगाचं विशेषण गुरुजी मी याच्यासाठी सांगितलं, आजचा अभंग सुद्धा अनुबंध चतुर्थीच्या अनुषंगाने एक ग्रंथ होतो, ते तुम्हाला सांगायचं आहे. विठाला विठाला. कानाला हात लावतो. कोणत्या क्षेत्रामध्ये कोणासमोर काय बडबड करावी हे जर वक्त्याला कळत नसेल ना, तर तो वक्ता नव्हे. वक्ता तो वक्ता नव्हे, करी श्रोत्याचे मनोरंजन. तुमचं मनोरंजन म्हणजे कीर्तन नाही. कोणत्या ठिकाणी काय करावं हे वक्त्याला तुमच्या सारख्यांच्या आशीर्वादाने, कन्हैया राम, शांताराम बाबा या सर्वांच्या आशीर्वादाने, काशीनाथ बाबांच्या आशीर्वादाने कळालं पाहिजे. मला कधी कधी वाईट वाटतं. आता कधी कधी असं वाटतं तुकोबांचं एक प्रमाण मला घ्यावंसं वाटतं. वय माझं 40 आहे. जगाकडे पाहिलं ना या निरूपण करणाऱ्यांकडे की असं वाटतं तुका म्हणे उभी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे, अशी परिस्थिती झाली. अरे फळाचा नियम काय? हजार टाळ, हजार अभंग पाठ असल्याशिवाय टाळ घेऊन देत नाही. हा फळाचा नियम आहे. 1000 अभंग पाठ असतील तर टाळाला स्पर्श करून देतात. हा, आम्ही बुधवारी माळ घालतो आणि गुरुवारी सांगतो महाराज आम्हाला कीर्तन करायचंय. मी या गोष्टी का जास्त भर देतो? या आपल्या अशा वाईट अनुषंगाचा इतर सांप्रदायिक फायदा उचलतात. ते म्हणतात काही नाही रे, त्यांच्यात मग आपलं बरं आहे. हे थांबावं एवढीच माझी तळमळ आहे. कुणी कीर्तन करू, सगळ्यांनी व्हावं, पण हळूहळू ढाली ढाली ज्ञानोबारायांची ओवी आहे. तुम्हाला सुंदर असे आंबे चाकायचे आहेत ना, तुम्ही काय करा, पायरी पायरीने करा, घाई करू नका. आपण काल्याच्या अभंगामध्ये प्रमाण घेतो बघा, हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, तुम्हाला प्रसाद मिळेल. ज्याने घाई केली ना त्याच्यासाठी टीव्हीला हात पुसले. कालियाचे असे देव जडी झाले मासे, फसवणी असे टीव्ही संगाती. माझा तो भाग आहे, मला गाभारा सांगायचा आहे. एक अभंगाची पुरवणी तुमच्या समोर ठेवली, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी. आता मी या अभंगामध्ये प्रवेश करतो. हरी हरी तुम्ही म्हणारे विठाला विठाला. आजच्या अभंगामध्ये अनुबंध चतुष्टी कशी आहे गुरुजी पहा. हरी हरी तुम्ही हे काय आहे? साधना. म्हणारे सकळ हे पद मनामध्ये आणू नका. तसं त्या अभंगामध्ये तुम्हाला पुन्हा आठवण करून देतो, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी ही काय आहे? साधना. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, ही काय आहे? साधना. आता पुण्याची गणना कोण करी ही फलश्रुती आहे. तेरे मुक्तीचारी साधेला ही काय आहे? बोला ना.
फलश्रुती आहे. तसं अभंग, आजच्या अभंगामध्ये हरी हरी तुम्ही ही साधना आहे आणि म्हणारे सकळ हे काय आहे? अधिकारी वर्ग आहे. जसं त्या अभंगामध्ये असोनी संसारी हा अधिकारी वर्ग आहे, तसं ह्या अभंगामध्ये सकल नावाचं जे पद आहे त्याला अंडरलाईन करा, त्याला अधोरेखित करा. आणि ते जर का अधोरेखित केलं तर ते सकल नावाचं पद आहे काय आहे, काय आहे? अधिकारी वर्गामध्ये आहे. कशाने? एका सुंदर अभंगामध्ये काकड्याच्या सांगितलंय, उठा सकळ जन उठले नारायण आनंदले मुनिजन तिन्ही लोक.
तिन्ही लोक
किंवा दुसरा अभंग आहे, का हो तुम्ही निश्चितीने निद्राशी हारी, मानिले ती सुख आम्ही वाचू कैस परी. भगवंता उठा उठा सावध व्हावे, सेम सकळांशी द्यावे, जयाची वासना तया तैसे पुरवावे. बरोबर का चुकीचे तुम्ही ठरवा. हे सकळ पद काय? अहो अधिकारी वर्ग आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत पाया पडले कोणाच्या? सकळांच्या पाया माझे दंडवत, आपले चित्त शुद्ध करा.
माझे दंडवत
खरंच सकळ पद अधिकारी वर्ग आहे का?
सकाळचे आहे अधिकार हो सकळाची येते
आहे.
आहे अधिकार हो
एक भक्कम पुरावा मिळाला, भक्कम पुरावा. हे काकड्या ज्यांच्या पाठ असेल त्यांच्यासाठी प्रमाण ठीक आहे का हो तुम्ही निश्चितीने उठा सकळ जन उठले नारायण. पण सर्वांच्या पाट्यातील अभंग आहे लागून या पाया, आणि त्याचं चौथं चरण आहे सकळांशी इथे त्याचा आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार. आणि अभंग आहे हरी हरी तुम्ही म्हणारे. शेवटच्या टोकापर्यंत भगिनीनो मायबापण ऐका, हरी हरी तुम्ही साधना म्हणारे सकळे काय आहे? अधिकारी वर्ग आहे. आणि याची फलश्रुती काय? जसं त्या अभंगामध्ये तेने मुक्तिचारी ही फलश्रुती आहे, पुण्याची गणना कोण करी ही फलश्रुती आहे, तशी या अभंगात फलश्रुती काय? तेने माया जाळ तुटतील. आता इथे थोडासा गुंतागुंतीचा प्रश्न आहे, वेळ कमी आहे तर पण सांगतो. तेने माया तुटे, एक वचनी का अनेक वचनी? अभंग असाही सोडवला जातो. तेने माया तुटे, ती माया म्हणजे एक वचनी. इकडे लक्ष द्या. तेने माया जाळ तुटतील, एक वचनी का अनेक वचनी? बोला बोला. माया जाळ तुटतील अनेक वचनी आणि माया तुटेल एक वचनी. विठ्ठल विठ्ठल. आपल्या पाठीमागे, तुम्हा माझ्या पाठीमागे, संसारिक जीवाच्या पाठीमागे गुरुजी एक प्रकारची माया नाही, अनेक प्रकारची माया लागलेली आहे. कोणकोणती माया? प्रारब्ध माया, क्रियामान माया, संचित माया, आधिभौतिक माया, आध्यात्मिक माया, अधिदैविक माया. किती प्रकारच्या झाल्या? 6 प्रकारच्या माया आहेत. अधिभौतिक, आध्यात्मिक, अधिदैविक, प्रारब्ध, क्रियामान, संचित. अजून एक प्रकारची माया आहे. कोणत्या? पाप पुण्यात्मक माया. ही पाप पुण्यात्मक माया तुटायची असेल तर मुखाने हरिहरी मनाई साधना करा. प्रारब्ध क्रियामान संचित सरायचा असेल, आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे उगवी कोणी संकटी. प्रारब्ध क्रियामान हे तो भक्ता नाही जाणत तुकोबाराय म्हणतात. आणि जगाला प्रारब्ध क्रियामान संचित बाधक ठरत असेल पण आम्हाला नाही ना. दुसरा अभंग आहे, तुटे भव रोग संचित क्रियामान भोग, ऐसे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म, वसुने सखे पायो जाये त्रिविध तो तापो, तुका म्हणे माया होय दाशी लागे पाया. तुकारामांचा पुरावा आहे. हीच माया मी पाया.